नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 7:15 वाजलेत आणि आपण आहोत आपल्या गावी. काल रात्रीच मी गावी आलो आहे आंबवलीवरून, म्हणजे मंडणगडवरून. तर सकाळची वेळ आहे, फ्रेश वगैरे झालो आहे, आता घराकडे चाललो आहे. बरेच दिवस सर्वांच्या कमेंट्स येत होत्या घराच्या अपडेट्स नेमक्या काय आहेत. तर मंडळी, घराच्या अपडेट्स अशा होत्या की आपण आता जे काम दिलं आहे, म्हणजे प्लास्टर लादी, विंडोच्या जे मार्बल लावायचं, हे सगळं काम श्यामदादा करतो आहे. आपल्या कापाच्या वाडीतीलच दादा आहेत, तर त्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्टच आहे, मग ते आता व्यवस्थितरित्या काम करतायत. त्यामुळं मग आता थोडे दिवस मी गावी पण आलो नव्हतो आणि आता आलो आहे. तर कसं आहे, आपल्या मार्बल्स वगैरे लावून झाल्यात आणि आता प्लास्टरचं काम चालू होणार आहे. बऱ्याच दिवसानंतर आपल्या व्हिडिओमध्ये हा गावाकडचा आपला राजवाडा दिसतो आहे. घराजवळचे अपडेट्स असे आहेत. इकडचं तर काय अपडेट्स तुम्हाला माहिती आहेत, सर्व ठीक आहे. आणि घराजवळ अपडेट आता जोरात आहेत. हे बघा, तर हे आपलं पेरूचं झाड लास्ट टाईमला हे मी मोठी सळी लावून गेलेलो, जेणेकरून ते झाड आहे ना वरवर वरवर जाईल व्यवस्थित. तर हे झाड तर आपलं जगलं आहे. काहीतरी पॉझिटिव्ह अपडेट, नाही तर बऱ्याचशा निगेटिव्ह अपडेट्सच्या बांधामुळं झालेल्या. बांध जो गेला तेवढाच गेला आहे, म्हणजे आता काय एक्स्ट्रा जाणार नाही पावसामध्ये, कारण जेवढा जायचा तेवढा गेला आहे. पण हा पूर्ण आता आपल्याला नवीनच बांधकाम करायला लागणार आहे. त्याच्यानंतर इकडे आपण आलो की ॲक्च्युली सकाळचं थोडंसं वातावरण क्लीन नाही आहे, ढगाळ वातावरण नाही, त्यामुळे अंधार अंधार वाटेल तुम्हाला. तर इकडे आल्यानंतर हे बघा, तर ह्या ॲक्च्युली आपण काढल्या आहेत, हे आता आपल्या नंतर लावणार आहे फ्रंटवाले, कारण फ्रंट लावले असते तर बाकी डिझाईन आपल्याला करता येत नव्हती, त्यामुळे ह्या काढलेल्या आहेत आणि त्या आपल्याला नंतर आता लावायच्या आहेत. आणि हा समोरचा दरवाजाचा लुक, ही आपण बॉर्डर दिले व्हाईटवाली, ही बघा, तर ते जरा दिसायला बरं दिसतं. आणि मार्बल्स वगैरे आता सर्व लावून झालेले आहेत. हे बघा, मार्बल्स लावून झालेत सर्व विंडोचे. आणि या बाजूने <laughs> प्लास्टिक मारलं आहे इकडून. तर कसं आहे, इकडचं पाणी भरपूर सडकतं ना, त्यामुळे ही जी भिंत आहे ती ओली राहते, त्यामुळे ओली राहिली तर मग प्लास्टरला प्रॉब्लेम होणार. त्या कारणाने पूर्ण कागद मारला तर घरामध्ये थोडासा अंधार अंधार असणार आहे थोडे दिवस. आपलं हॉलची पण मार्बल झाले लावून. हे बघा, ही पण विंडो झाले. ही विंडो आपली म्हणजे आतल्या विंडोपैकी सर्वात मोठी, आणि या समोरच्या दोन आहेत त्या मोठ्याच आहेत. तर इकडे काय दिसणार नाही, इकडे काळोख आहे, पण इकडचं मार्बल लावून झालं आहे. ही आपली देवाची रूम. सगळ्या ठिकाणचं विंडोचं जे काम होतं, विंडो किंवा दरवाजाच्या ज्या चौकटी, त्याचं काम झालं आहे. हा शेवटचा दरवाजा.
तर इकडची सगळी कामं आपली झालेली आहेत, आता प्लास्टरच्या कामाला सुरुवात करायची आहे. आणि मंडळी आपण तर बरेचसे प्रयत्न करतो, पण जर प्रॉब्लेमच असतील तर त्याला काही करू शकत नाही. तसंच झालं आहे आपल्या काजूच्या बाबतीत. काजू आपला आहे तो आडवा झालेला आहे. इकडे बघताय का, काजूला वाचवण्याचा अतोनात प्रयत्न केला होता, पण शेवटी कसं आहे, जे व्हायचं ते होतंच. तर काजू आपला पडलेला आहे, तर त्याला आता तोडण्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे असाही ठेवू शकतो, पण ती अडचण राहील. असा म्हणजे फक्त तो काय झाला, असा उभा होतो, थोडासा क्रॉस झाला आहे, आता तो प्रॉब्लेमच आहे. <laughs> त्यामुळे तो मरणार नाही काजू. काजू जिवंत आहे, कारण आपण त्याचं ते मूळ वाचवलेलं आहे सगळ्यांना, खालचं जमिनीचं ते राहणार. पण त्याचं कसं शेवटी जो उभा होता तो बेस होता, तो गेल्यामुळं तो आता आडवा झालेला आहे. काजू पण आपला वाचणार नाही आहे. काजू वाचला नाही आहे, बांध वाचला नाही आहे, असं सगळं घराजवळचं झालेलं आहे. पण ठीक आहे, जे काय झालं आहे ते आत्ताच झालं आहे ते बरं आहे. कारण आता बांधकाम झाल्यानंतर आता दिवाळीनंतर आपला सेकंड फेज होईल. आता हे प्लास्टरला आधी आपल्याला गणपतीच्या अगोदर करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं लाईट वर्क आलं त्याच्यामध्ये, स्लायडिंग आलं, सगळं दरवाजे लावून घ्यायचे आणि त्याच्यानंतर गणपतीच्या अगोदर आपल्याला एंट्री घ्यायची आहे घरामध्ये. म्हणजे साधंसं एक गणेश पूजन करून घरात जाणार आहे. आणि त्याच्यानंतर मग दिवाळीनंतरचं बाकीचं काम आहे वरचं किंवा हे सगळं हे चालू करायचं आहे. त्याच्यानंतर सगळं झाल्यावर पूजा वगैरे छान पद्धतीने घालायची. अजूनपर्यंत पाण्याची अशी काही कमी नाही आहे. हे बघा, जरी पाऊस गेला असला तरी पण पाऊस मध्ये मध्ये जेव्हा जेव्हा पडतो तेव्हा तेव्हा इथे पाणी आपलं स्टोअर राहतं आहे, त्यामुळे त्याचं काय असं टेन्शन राहिलेलं नाही आहे. आता दिवाळीनंतर हे सगळं चकाचक करेन तेव्हा जरा मोकळी जागा वाटेल. चकाचक म्हणजे आता काजू पण जाणार तर इथली बाजू मोकळी होणार. आपण या बाजूला काहीतरी झाड वगैरे लावू. आणि इकडे बघताय त्या बाजूला लावणी झालेली आहे बऱ्यापैकी, बरीचशी लावणी. काल दादा सांगत होता की गावामध्ये अजून बाकी आहे, पण ही घराजवळची जी काही लावणी आहे ती लगभग झाली सगळ्यांची. हे बघा, मस्त लावणी झाली. काकडी लावले वाटतं, आईन लावले की काकीन लावले काय माहिती, पण काकडी आहे घराजवळ. मस्त वातावरण वाटते बघा घराच्या पाठचं. आणि ह्या बाजूला वरती तर काकडेच काकडे आहेत. आईने काय किती लावल्यात देव जाणे. इकडे ॲक्च्युली आपलं बाकीचं सगळं पण आहे आणि आईने काकड्या पण लावल्यात, भारी वाटतंय. काकड्या चिबूड पण आहेत. इकडे एखादं शिरं लावून आहे ना, काल संगमेश्वरनं पण मी बऱ्याचशा काकड्या आणल्यात, त्या पण आपल्याला लावायला लागतील. या बाजूला रताईचा जो वंडा विंडा आहे तो सगळा व्यवस्थित झालेला आहे. हा बघा, हा रताईचा वांडा आपण केला होता तो आहे. आईने इकडे नवीन रताईचा वांडा केला आहे, हा बघा. आणि त्याच्यानंतर इकडे काकड्यांची म्हणजे कमीच नाही, काकडी आहे, हा चिबूड आहे. आणि इकडे हे जे आपण लावलं ना टक्के आणि भोरक्यान वगैरे ते सगळं इकडे आहे. तर चिबूडचा वेळ थोडा वेगळा असतो, हा बघा. तर हा आहे चिबूड आणि काकडीचा वेळ आहे तो डायरेक्ट अशा प्रकारचा असतो. चिबूड आहे, काकडी आहे, सगळं आपल्याकडे <laughs> व्यवस्थितरित्या. ह्यावर्षी काय काय खायला मिळणार आहे बघूया. हे इकडे सगळं आहे ना, थोड्या दिवसात असं हे भरून जाईल हे काकडी आणि चिबूडने, कारण इथे दोन चिबूड आहेत, इथे काकडी आहे. त्याच्यानंतर या बाजूला इकडे आईने काकडी लावले, चिबूड लावले. हा चिबूड आहे, तिकडनं असं हा सगळा मळा झालेला असेल. तिकडे परत काकडी दिसते, त्या काकड्या लावल्यात. किती काकड्या लावल्यात, <laughs> बऱ्याचशा काकड्या लावून ठेवल्यात. बघा इकडे पण काकड्याच काकड्या आहेत. आता होतील तेव्हा होतील, बघूया आता. गणपती त्यावर्षी काकडी खायला मिळेल की नाही माहिती नाही, थोडीशी वाट स्लो दिसते. एका दुसरी झाली तर झाली. काल संगमेश्वरनं आणलं आहे ना, ती पण आपण इकडेच लावू. दोडका आणलं आहे, कारलं आणलं आहे, काकडी आणले आणि टोमॅटो आणलं आहे. हे सगळं लावूया इकडे, म्हणजे इकडे खास असा मळा होऊन जाईल. हा बघ, काजू या बाजूला असा झुकला आहे पूर्ण. आणि हा इकडे भेला आहे, तो भेला आहे, तो भेला थोडासा आपल्याला कटिंग करायचा आहे, कारण वरून घराला थोडासा त्रास होऊ शकतो. घराजवळची झाडं एकदम उंच राहिली ना की कसं त्रासदायक, कारण त्यांच्या फांद्या कधी पण घरावर येऊ शकतात. ह्याच्या खाली आहेत लाकडं. लाकडांना ह्यावर्षी काही जागाच नाही मिळाली, तरी पण जे काय आहे ते त्या पद्धतीने ठेवायचा प्रयत्न केलेला आहे. इकडे लाकडं आहेत आणि समोर आहे कौलं, जी उरलेली कौलं आहेत. बाकी कौलं आपल्याला पुढच्या वर्षीला आणायला लागतील. इकडे हे बाथरूम आहे, संडासावरचे पत्रे, आणि ही किचनचे आहेत कडाप्पा. तर आता ह्या लाद्या बऱ्याच दिवस ज्या की बाहेर होत्या त्या आता त्यांना जागा मिळेल आणि त्या व्यवस्थितरित्या आतमध्ये राहतील. तर असं हे घराजवळचं सध्या काम सुरू आहे. हे कपाट वगैरे पण इकडेच आहे आपलं पावसामध्ये, पण ते आहे व्यवस्थित, त्या पॅकिंग दिलेली आहे त्याला. असं सगळं मंडळी घराजवळचं काम आहे सुरू. ह्याला पण ॲक्च्युली आपण कोबा मारणार आहे, ही शेवटची पडवी. त्याला छान असा कोबा मारला की मग वापरायला आपण तयार. इकडे स्टेप्स झाल्यात, ह्या नवीन स्टेप्स. ह्या दोन स्टेप्स मारल्या की आपण खाली येऊ शकतो इकडे. आणि इकडे पण कोबा येईल चांगला प्लेन असा.
त्याच्यानंतर इथली लेवलिंग आहे ती आपल्याला करायचीच आहे. या लेवलची इकडे फाडी लावून घ्यायची आहे, तर ती जेव्हा जमेल तेव्हा करूया. आता काय त्याचं अडलेलं नाही काम तसं, कारण इकडचं काम झाल्यावर ते काम होऊ शकतं. या बांधाचं तर बघितलं तर हा बांध पण आपल्याला आता दिवाळीनंतरच घालायचं आहे. थोडंसं काम वाढलं आहे कारण इथलं हे सगळं परत मोकळं करायला लागणार आहे. ह्या दगडी पण इकडे बाजूला करायला लागणार आहेत. आणि त्याच्यानंतर मग इकडे RCC direct टाकून देऊ. वरचा बांध पण घालायला लागणार आहे, तर तेव्हा पण एक हे काम आहे एक्स्ट्रा, पण हे काम साईड बाय साईड चालू राहील आणि त्यासोबत आपण वरचं काम पण करून घेऊ, म्हणजे काय टेन्शन राहणार नाही. पहिला खालचा बांध जर घालून घेतला आपण, मग इकडची जी काय दगडं वगैरे असतील ते आपण डायरेक्टली खाली टाकू शकतो. तर तेव्हा ते एकाच वेळेला सगळं काम करायला लागेल, म्हणजे अडचण राहणार नाही. आणि इकडे पण कसं आपल्याला जरा लेवलिंग करायची आहे, अंगणाची लेवलिंग बाकी राहिलं आहे ती करायची आहे, कारण अंगणाला पण कसं आहे अजून असं ओबडधोबड आहे. हे हा पण आपल्याला पुढे बांध घ्यायचा आहे तिथपर्यंत, म्हणजे इकडची जी दगडं आहेत ते आता आपण तिकडे वापरू त्या बांधाला. आणि तिथं काही जास्त हाईट वाढत नाही, तर 2-2.5 फूटचा बांध असेल. ही माती जी दिसते तुम्हाला ही सगळी माती खाली निघून जाईल. ॲक्च्युली ही माती नाही, जर नवीन कोणी बघत असेल ना तर इथे ॲक्च्युली आपलं असं नाही आहे, ही सगळी माती आहे. म्हणजे साधारण 6-6.5 फुटाचा ती मातीच आहे इकडची वरची, ती माती सगळी निघून जाईल आणि ती माती इकडे जाईल खाली बांधामध्ये. मग ही बाजू पण पूर्ण मोकळी होईल. त्याच्यानंतर कुठेतरी घराला पूर्ण घरपण येईल हे सगळं काम झाल्यानंतर. आता आपला तसा राजवाडा दिसायला छान दिसतोय, नाही असं नाही आहे, उजेड वगैरे पण घरामध्ये छान आहे सगळा. हा पडवीमध्ये बघा तुम्हाला दिसत असेल छान उजेड आहे. आणि हॉलमध्ये पण कसं आहे 2 विंडोज असल्यामुळं उजेड चांगला येईल दिवसभरात. आता सकाळ आहे, उन्हाळा म्हणजे दिवसभरात तर कसं उजेड बाहेर उजेड असल्यामुळं घरात उजेड मारणारच. इकडे पण येतो आहे, काय टेन्शन नाही. ह्याला विंडोचा पण आहे ना, इथून पण उजेड येतो आहे आतमध्ये. पहिलं असं वाटलेलं या विंडोमध्ये थोडं जास्त काळोख असेल, पण तसं काय नाही आहे, येतो आहे उजेड. टेरेसवरती काय आता जायला मिळणार नाही, कारण इकडे सगळा कागद असा मारलेला आहे, त्यामुळं टेरेस बंद आहे. ओ मावशे काय करते? काल रात्री आलो. होय आहे, बरी आहे बरी आहे. होय पाठी लागते गावाला येतो तेव्हा. <laughs> शाळा चालू झाल्यात ना. इकडे लावणी बाकी आहे या बाजूला. इकडे वरचा पट्टा तर झालाय, खालच्या माळ्या बाकी दिसत आहेत. ॲक्च्युली पावसाने थोडीशी गडबड केली.
झालं कसं, मे महिन्यातच पाऊस पडला ना, तर तेव्हा आपण पेरणी तर पटकन करू शकत नाही ना त्याच्या भरोश्यावर. पण तो जो पडला 8-9 मेला पाऊस, तोच मला वाटतं पेरणीचा पाऊस होता. त्याच्यानंतर जेव्हा पेरणी झाली तेव्हा जो पाऊस धोधो पडला तोच बहुतेक लावणीचा पाऊस होता. तर आता झालं आहे काय, जेव्हा लावणी करायची आहे ना तेव्हा पाऊस नाही. मला वाटलेलं इकडे लावणी झाली असेल निम्मे निम्मे, तसं नाही आहे. 50% लावणी तर बाकीच आहे. येईल पाऊस, सगळ्या आशेवरती चाललेलं असतं पावसाच्या भरोश्यावर. तर आता म्हणजे मी कुठे चाललो आहे, तर गोधडीत जातो आहे. काकीला पण भेटतो जरा, कारण बरेच दिवसानंतर आलो की जरा आवाज देऊन येतो काकीला. आणि बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की खालचं घर आहे ते कोणाचं आहे, तर खालचं घर आहे ना ते ॲक्च्युली काका काकीच आहेत. तर अण्णा म्हणजे सखाराम गडशे आणि प्रकाश गडशे दोन भाऊ आहेत, तर त्यांचं ते घर. तर मी मावशी बोलतो, जी सखाराम तात्यांची वाईफ आहे त्यांना मावशी म्हणतो. आणि दुसरी आहे ती संध्या काकी. तर आहेत. ॲक्च्युली प्रॉब्लेम काय होतो, कधी असं आमचं घर आहे ते असं वर आहे आणि त्यांचं घर बरोबर एकदम असं खाली आहे, त्यामुळं जास्त संभाषण असं होत नाही. म्हणजे खाली आम्ही खाली वर येतो किंवा पाणी भरताना तेव्हाच जास्त संभाषण होतं, त्यामुळे सहसा व्हिडिओमध्ये ते नसतात. आणि फायनली आलो आहे गोधडीत. काकी काय करते काय माहिती. आता रस्त्याच्या बाजूला असतं ना, वाटांच्या बाजूला गवत वगैरे झालं आहे आणि ह्याला शिरं म्हणतात. हे शिरं आईने ह्यावर्षी वाटतं कमी आणलेत, कारण जेव्हा काकडी वगैरे लावतो आपण ते हे शिऱ्यांवरती चढवतात, जेव्हा गणपती काकड्या काढायला बऱ्या. इकडची पण पूर्ण लावणी बाकी आहे. काय हो, काय करताय?
अरे ये ये ये, भाजी बनवते.
<laughs> माझी करतेस?
अरे काय माहितीये,
हां, कामं नाहीत. <laughs>
अजिबात पाऊस नाही. काय करायचं सांग मला.
त्याला काय झालंय काय? हे काढायचं नाही बिडायचं काय नाही.
काढायचं नाही, जरा भांगलायचं फक्त.
होय काय,
हा, गवत काढायचं, खत टाकायचं.
डायरेक्ट सिस्टम बरं आहे, ट्रायल चांगला काय होतं आहे, नाही तर मगच आपलं पुढच्या वर्षी बरं नाही काय, पावसाची वाट बघायला नको काय नको.
हा, आता बघायचं कसं होतंय ते. बरं, नको काय नको.
येईल तर काय जर भात
पण असं आपल्यासारखं नाही,
नाही होणार, हां तो फुगणार नाही, तेवढंच एकच आपलं वाढतंय.
फुगणार नाही. हम्म.
तरी पण प्रयत्न
बघूया काहीतरी नवीन.
नवीन.
<laughs> चला जाऊया घराकडं. पावसानं तर वाट लावला ना, सगळेच वाट बघतायत बिचारे पावसाचे.
दोडक्या येतात काय?
दोडकी लावलेस, काकडे लावलेस का नाही?
दोडक्या आई काय काकडी?
हे काकडे आहे ना,
हा ते पण होणार रे.
आहे ना.
पाया बघ कसा टाकलाय.
होईल होईल. पूर्ण चकाचक केलं आहेस.
काय गावा
चिरी भारी आणली आहेस फणसाची का?
ती फांदी तुटली ती आणून टाकली.
होय काय चांगली आहे. एकच लावेस काकडी?
एकच आहे येईल.
नाही काय असं
तसं काका बिता का ना असते
आहे ना. लावायचं अजून एखादा तो.
ह्याच्यात येईल
होय ह्याच्या ह्या ह्या असंच आहे मोकलं, ह्याच्यावर चढव एक
बघायला पाहिजे. नाही तू येणार, तो येणार.
का.
हा आता बघ दोनच यायला दोडक्याचं बघ पसारत जात आहे.
होय ते पण आहे.
गणपती
काकड्या भेटतील की नाही माहिती नाही.
काकड्या नाही बा,
नाही भेटायचे ना गणपतीला, कारण आता 1.5 महिना उरला.
1.5 महिन्यात काय होणार आहे?
1.5 महिने वाटत नाही तयार होतील
मग लागू दे, मग घेऊन जाशील ना लेका ना.
तर.
मग माझ्या मोठ्याला लय रे आवडतात काकड्या.
हां मग ॲक्च्युली आता कसं झालं माहिती आहे, बरेच दिवस बघतोय काकड्या खायचे तर गणपती नंतर थांबायचं, मग काकड्या ना खायला लय मिळतात, तेव्हा लागतात ना काकड्या.
मोठा घेतो. हो
पहिल्या गणपतीत नाही लागायचे, आता नाही लागत, आता उशीर होतात.
तेव्हा मी अगदी ना मोठ्याला बारक्या बारक्या अगदी लागल्या की न्यायचंच मी.
हां आहे ना.
मग.
चला मंडळी, काकीकडे चहा वगैरे झाले, थोडा बसलेलो, तात्यांशी वगैरे पण बोललो. तात्या गेलेले कुठं माहिती आहे का, पंपाची अरेंजमेंट करायला. आता मोटरने पाणी विहिरीचं आणून लावणी करायचा विचार चालला आहे, कारण पाऊस नाही आहे आणि रोपं झाली 4-4 5-5 दिवस काढून, तर रोपं ॲक्च्युली सुकायला लागलेत. पावसाने वांदे केले यावर्षी. झाले ती लावणी झाले, पण जी राहिली ते आता राहिली. गवत आले रस्त्यावर. आता या वाटा सगळ्या गणपतीत पूर्ण चकाचक होतील, तोपर्यंत जरा गवत गवतच राहणार. सगळी माणसं गेली कामाला. जरी पाऊस नाही तरी माणसं घरी बसत नाहीत. गवत काढायचं, काय छोटी मोठी कामं करायची, ते शेतावरतीच असतात. इकडच्या आपल्या घराजवळची बऱ्यापैकी लावणी झाले. घराच्या पाठचा जो परिसर आहे तो सगळा झाला आहे. मा काय पावसाचं काय
हा. काय काय खरं नाही पावसाचं, वाट लावला
वाट, पूर्ण वाट लावला नाही ती काय टाय पडायला हवा तर 2-4 दिवस पडला असता उरकली नसतं.
थोडक्यासाठी. अरे भरपूर झाला असता, 2-3 दिवस तरी पडला असता ना, चिक्कार झाला असता.
काय बोलायचं. होय काय मोटर आणली नाहीत, काय काय करतायत हे काय चालतंय बघू आता.
हम्म.
कुठं चाललाय?
ते इथं म्हाताऱ्याकडे चाललो होते आमच्या गुन्ह्या म्हाताऱ्या.
होय काय, गाव एकदम शांत आहे.
गावात एकतर कसं आहे, जी काय माणसं आहेत ती गेले शेतावर आणि ॲक्च्युली पोरं खूप कमी झालेत गावाला. सगळे होते बऱ्यापैकी ते मुंबई पुणे शहरामध्ये गेलेत. आता गणपतीपर्यंत असं शांत राहणार. गणपतीमध्ये एकदम असं रस्त्यावर आलात की सर्व गजबजलेलंच असतं दिवस रात्र. हे रामादाचं दुकान, तर इथे तर असं होणारच नाही की इथं कोणी नाही आहे. गणपतीतनं कधी पण आलात ना तुम्ही तर इथे कोणी ना कोणी बसलेलं पाहायला मिळतं. बंटी असतो तेव्हा आम्ही इथे बराच वेळ असतो, तर बंटी पण गेला मुंबईला, त्यामुळं हा अड्डा आता जरा खाली राहिला आहे, <laughs> कोण नाही तिथे. चला तर घराकडे जाऊया, जरा न्याहारी वगैरे करू, त्याच्यानंतर मग घराची कामं आहेत ती आज चालू करायचं आहे. बहुतेक प्लास्टर आज चालू करतील, नाहीतर ते वरचे टोचे मारायचं काम अजून चालूच आहे. जे काय आहे ते बघूया. पाऊस पडतोय पण एकदम बारीक बारीक, काय कामाचा नाही. पाऊस कसा सरीवरचा पाऊस हवा आहे. पाणी तर रस्त्याला गेलं पाहिजे तर त्याच्यातून लावणी होईल. ते काय नाही बघा, बारीक बारीक मगाशी पडत होता, आता ऊन आलं, कसं व्हायचं, कठीण आहे सगळं. हो मॅ ए हो रात्री आलो. होय अम्मा काल आलो होय रात्री. चौकाश चाल चौकाश. होय टायगर कुठे गेला? चला मंडळी घरी आलो आहे. तर घरी आल्यावर थोडासा बारीक बारीक पाऊस पडला आहे. तेवढ्या पावसानं काय होण्यातलं नाही आहे, जरा मोठा पाऊस हवा आहे. आज न्याहारीमध्ये भेंडी आहे आणि हे भाकरी आहे. ही भेंडी ॲक्च्युली ही आहे म्हणजे बाजार आहे, बाजारातून आणलेली आहे. घरातील आहेत ती अजून झालेली नाहीत. भेंडी आहे, दोडके, त्याच्यानंतर कारली, हे सगळं लावलेलं आहे. तर ते होईल, त्याला बराच वेळ आहे. म्हणजे मला वाटतं गणपतीतनं वगैरे सगळं खायला मिळेल. असो या मंडळी न्याहारी करायला या. मस्त आले न्याहारी झाले, व्हेज न्याहारी. तर आत्ता थोडंसं दुकानात चाललो आहे, ऑफिसची कामं आहेत थोडी पेंडिंग, अर्धा पाऊण तास तरी आपल्याला काम करायला लागणार आहे. त्याच्यानंतर मग घराकडे जाऊ. 10ची गाडी परत निघाली नेरदवाडी संगमेश्वर. सकाळी 9 वाजता संगमेश्वरवरून येते आणि मग आपल्या गावाला साधारण ती 10, 10:15 येते. ती जाते थेट नेरदवाडीला आणि नेरदवाडीतून मग 10:45 11ला परत आपल्या गावी येते. आता ती संगमेश्वरला 11:30 11:45ला पोहोचेल.
नमस्कार. काल रात्री आलो. होय, काय बरं आहे? बारकोला सोडलाच वाटतं काल. काम चाललंय आणि पावसाने पण हजेरी लावल्याच. पाऊस चांगला पडतोय. हा बघा. काय सोमादा, लावणी विवणी कुठपर्यंत?
लावणी 2-4 दिवसाची बाकी आहे.
पाऊसच नव्हता ना 2-4 दिवस?
पाऊस 3-4 दिवस पाऊस नसल्यामुळं शेतकरी अडचणीत आले होते, पण आज बऱ्यापैकी पडू लागला आहे.
आज आलोय बा, पाऊस घेऊन आलोय. <laughs> असं सरीवर सरीवर जरी पडला ना 15-15 20-20 मिनटं तरी पण बऱ्यापैकी होईल लावणी. पडला पाहिजे पण, कारण काय वातावरण काय पावसाचं नाही. तिकडे बघा पूर्ण असं मोकळं मोकळं वातावरण आहे, पण कुठला तरी ढग एखादा मध्ये मध्ये येतोय आणि पाऊस पडतोय. पण पाऊस पडला पाहिजे. एक 4-5 दिवसाची आहे लावणी लोकांची, पण ते व्यवस्थित पडला तरच. चला मंडळी, ऑफिसचे कामं बऱ्यापैकी आवरलेत. काम करत होतो तर पाऊस आला मगाशी, केतन पण बसला होता आणि आता केतन तर गेलाय, पण टायगर आलाय आपल्याकडे. टायगर मगाशी आला तेव्हा काय खुश झाला बघितल्यावर. टायगर आपल्यासोबत आता काय पाठ सोडणार नाही जो पण आपण गावी आहे. ॲक्च्युली टायगर हा पाहुणा आहे, नेमका कुठून आला ते काय माहितीच पडलं नाही. व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं 1-2 वेळा की नेमका कुठला आहे, कारण अंधेरी किंवा कारभाटल्या गावचा असेल असं म्हणत होते बरेच जण, पण आता काय कोण आलं नाही तर तो आता आपल्याकडेच असतो, म्हणजे आपल्या घरी असतो, नाही तर मग संतोषच्या घरी असतो. छान आहे, हा मायाळू आहे. आता मगाशी आलो तर एकदम असं मला वाटतं लॅपटॉप वगैरे उडवतोय की काय, <laughs> त्यांना काही कळत नाही ना लॅपटॉप एवढे इम्पॉर्टंट आहे. तर आलेला जोरदार लॅपटॉप वगैरे बाजूला ठेवला, त्याला जरा जोंगारला, तेव्हा तो आता शांत बसला आहे. तर आता जेव्हा घरी जाईन तो परत येईल, त्याला काहीतरी खायला वगैरे देतो आणि त्याच्यानंतर मग आता जाऊया घराकडे जरा. घराकडे पण आता प्लास्टरचं काम आजपासून सुरू होणार आहे. तर गावाला मंडळी सर्वच गडबड झाले, पावसाने थोडीशी वाट लावली आहे. तर आता ही जी काय भाताची रोपं आहेत ती लावायची राहिलेत आणि हा पट्टा जरी तुम्हाला दिसत असेल पूर्ण लावलेला, पण गावातली बरीचशी शेती बाकी आहे अजून. तर चला मंडळी, गावाकडे आता घराचा अपडेट तुम्हाला मी दिला आहे. साधारण या पद्धतीचं काम चाललं आहे. तर आता आजपासून प्लास्टरला सुरू होईल आणि मग पुढची कामं एक आहेत ती घरची चालू करायची आहेत. तर चला मंडळी, हा खास एक घराच्या अपडेटचा व्हिडिओ दिलेला. आता पुढच्या कामं जशी जशी होतील, थोडे दिवस आहे मी आता, तर तसं तुम्हाला अपडेट नक्कीच येईल. तर आतापुरतं तरी थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye. Bye bye कर टायगर, बाय बाय कर.